श्रीराम समर्थ. स्वरूप ग्रंथाची किल्ली सद्गुरु स्फूर्ती जे लाभली, ते शुद्ध बुद्धी ठेविली प्रज्ञावंतांपुढे. परमचैतन्य सद्गुरु श्री.काणे महाराज बेळगाव यांनी आत्मदर्शन या त्यांच्या पुस्तकात श्री समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिलेल्या मनाचे श्लोकांचा गूढार्थ विशद केला आहे. त्यातील श्लोक क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी ते एकशे नव्वद यांचा गूढार्थ आज आपण पाहू. श्रीराम. देहे भान हे ज्ञानशस्त्रे खुडावे, विदेहीपणे भक्तिमार्गेची जावे, विरक्ती बळे निंद्य सर्वै तजावे, परिसंग सोडून सुखे रहावे. श्रीराम. हे मना, ही देहबुद्धी, देहावरील ममत्व, देह मी नव्हे या ज्ञानाच्या योगाने खोडून टाकून दे. नामस्मरणाच्या योगाने ते ज्ञान सद्गुरू कृपेने तुला मिळालेलेच आहे. त्याच्या योगाने देहात राहून मी देह नाही अशा बुद्धीने अहंकाररहित अशा भक्तिमार्गाचा म्हणजे नामस्मरणाचा मार्ग स्वीकारून त्याप्रमाणे वाग. मग तुझ्या ठिकाणी त्या नामतपामुळे वैराग्य दृढ होईल, वैषयिक आसक्ती नष्ट होऊन निंद्य असा हा देहाभिमान गळून जाईल. परंतु देहाच्या अहंता ममता सोडून दिल्याशिवाय त्या सुखरूपी आत्मारामाचे सुखस्थान तुला मिळणार नाही. म्हणून हे मना, नामस्मरणाच्या योगाने या देहाच्या ममत्वाचा निंद्य संग टाकून सुखस्वरूपी आत्मारामाच्या प्रकाशरूपात सुखाने राहा. जय जय रघुवीर समर्थ. मही निर्मिली देवतो ओळखावा, जया पाहता मोक्ष तत्काळ जीवा, तया निर्गुणालागी गुणी पहावे, परिसंग सोडून सुखे रहावे. श्रीराम. हे मना, हा पृथ्वी समान जड असा देह ज्या आत्मारामाने निर्माण केला तो देवस्वरूप असा आत्माराम नामस्मरणाच्या योगाने ओळखता येईल, येतो. ज्याला पाहिले असताना ज्याचे दर्शन मिळाल्यावर या जीवाला तत्काळ क्षणाचाही विलंब न लागता मोक्षसुखाचा ज्याच्या योगाने लाभ होतो अशा तऱ्हेचा निर्गुणरूपी आत्माराम नामस्मरणाच्या योगाने गुणी म्हणजे गुणात त्रिगुणाने नटलेल्या जगात सर्वांतर्यामी राहून न दिसणारा म्हणून निर्गुण पाहत राहावा आणि देहाभिमानाचा संग स्पर्श टाकून सोडून देऊन सुखस्वरूपात सुखाने वास्तव्य करावे. म्हणून हे मना, असा निर्गुण पण गुणात वावरणाऱ्या आत्मारामाचे नामस्मरण करून त्याचा प्रकाश म्हणजे ज्ञान प्राप्त करून घे आणि हे सुख त्या सुखात मिळून जा. जय जय रघुवीर समर्थ. नव्हे कार्यकर्ता नव्हे सृष्टी भरता, परेहूनि परता नलिंपे विवर्ता, तया निर्विकल्पासी कल्पित जावे, परी संग सोडून सुखे रहावे. श्रीराम. हे मना, हा आत्माराम जगाचा कार्यकर्ता आहे असे म्हणावे तर कार्यात व्यापृत नाही, परंतु कार्य मात्र दिसते आहे. तसेच तो या सृष्टीचा भरता आहे, म्हणजे भार घेणारा, पोषणारा, तर तसेही नाही. तो या सृष्टीचे पोषणही करीत नाही, पण तो करतो असा आभास मात्र आहे. तो परेहून निराळा असून संसार भोवऱ्यात म्हणजे जन्ममरणाच्या येजामध्ये सापडत नाही. असा जो आत्माराम तो निर्विकल्प आहे की ज्याची कशाही प्रकारे कल्पना करता येत नाही, पण त्यालाच नामस्मरणाच्या योगाने आठवीत राहावे, म्हणजे त्याची नामाने कल्पना करावी आणि या देहाच्या अनात्मतेचा निश्चय करून लोप टाकावा, त्याची संगत सोडावी आणि सुखस्वरूप निर्विकल्प अशा आत्मारामाच्या सुखात अखंड राहावे. म्हणून हे मना, त्याचे नामस्मरण करून सुखात राहा. जय जय रघुवीर समर्थ.